सगळ्या राजीव गांधी नगर असेल किंवा बाकीचा जयसिंग नगर असेल, संभाजीनगर असेल, बावन झोपडपट्टी असेल, हे सगळे आपली जी अतिक्रमणधारक जी लोक आहेत, जी पिढ्यानपिढ्या ह्या शहराला वसवण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी योगदान दिलंय त्यांची अवस्था आज 50, 60, 70 वर्षांना सुद्धा आज ही अवस्था होते. ही खऱ्या अर्थानं तुमच्या आणि माझ्या समोरचं दुर्दैव. म्हणून बंधूंनो, अनेक वेळा बघितलं, मगाशी कॉम्रेडनं ह्या ठिकाणी उल्लेख केला, 40-50 वर्षे आपण ह्या ठिकाणी सातत्यानं ही घरं आमची नियमितीकरण करून द्या म्हणून आपण सातत्यानं मागणी करतो. प्रत्येक वेळा निवडणुका आल्या की त्या पद्धतीनं प्रत्येक नेत्यानं यायचं, इथं स्टेजवर माईक समोर उभं राहायचं, सांगायचं इकडून आलो तर मी हे सगळं विषय खलास संपवून देतो. अशा पद्धतीची भूमिका ही गेली अनेक वर्ष ही सातत्यानं आपल्या ह्या सगळ्या परिसरात. पण कोण याच्याबद्दल कशा पद्धतीनं हे नियमितीकरण करायचं ह्याच्यावर कोण अभ्यासच मुळात केलं नाही. त्यामुळं अनेक गोष्टी ह्यातनं अनेक दिवसांच्या पासून निर्माण झाल्या आणि त्यामुळं त्याला विलंब एवढा प्रचंड विलंब होत गेला की हे नियमितीकरण करायला आज हे जवळपास जे 110 वर्ष ह्या गावाला स्थापन झाल्यानंतर आज आमचं नियमितीकरण म्हणजे जवळपास 50-60 वर्ष झाल्यानंतर त्या लोकांना स्वतःचं नाव त्या घरावर, मी ज्या घरामध्ये 50 वर्ष राहतोय, 50 वर्षे म्हणजे 3 पिढ्या ज्या घरामध्ये मी राहतोय ते घर माझं आहे हे हक्कानं आणि अभिमानानं सांगायला जवळपास आम्हाला 50 वर्ष लागलं. हे तुमचं आणि माझं खऱ्या अर्थानं दुर्दैव. आणि म्हणून ह्या सगळं हे करत असताना अनेक अडचणी ह्यामध्ये आल्या. आता आपण कुरुंदवाडचा सुद्धा आता सगळ्या झोपडपट्टी आपण नियमितीकरण करतोय, पण कुरुंदवाडच्या झोपडपट्टी नियमितीकरणात आणि आपल्या नियमितीकरणामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपल्या झोपडपट्टी नियमितीकरणात अनेक अडचणी त्यामध्ये आहेत. एक तर मुळात पहिला अगोदर सातत्यानं या सगळ्या जागेवर आरक्षणं ही खऱ्या अर्थानं पडलेली आहेत. म्हणजे सुरुवात पहिला आरक्षण काढण्यापासून आपल्याला सुरुवात करायला पाहिजे. आरक्षण काढून झाल्यानंतर मग सरकारची जागा नगरपालिकेकडे हस्तांतरित करून घ्यायला पाहिजे आणि मग नगरपालिकेनं रस्ते गटरी बरोबर आहेत की नाही, ह्या सगळ्या सुविधा नागरी सुविधा दिल्यात की नाही बघून मग त्याचा लेआउट मंजूर करून मग आमच्याकडनं कागद घेऊन मग नगरपालिका ही सगळी आपल्याला घरं ही नियमितीकरण करून देणार. एवढी सगळी प्रोसिजर ही गेली 5-7 वर्ष आपण सातत्यानं ह्या ठिकाणी करतोय. अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करून करतोय की बाबा हे एवढं जर त्यावेळेला सांगितलं तर अजून का झालं नाही, केव्हा झालं नाही, हे एवढं येड्या गाबाळ्याचं नाही, त्याचं काम बी नव्हं. कारण 50 वर्ष आपण सगळं बघितलंय. हे सगळं करत असताना अनेक अडचणी त्यामध्ये येतात. प्रत्येक वेळा जिल्हाधिकारी असतील, सगळ्या आयुक्त, पुण्याचे नगरविकासचे आयुक्त असतील, या सगळ्यांच्या बरोबर बसून बैठका करायला लागतात. आज 6 मीटरचाच रस्ता सोडायला पाहिजे असा कायदा आहे. मग 6 मीटरचा रस्ता जर सोडायचा असेल तर मग आमची घरं एक एक नेहमी एक एक घरं पूर्ण जातात, अशा पद्धतीची परिस्थिती तयार होते. मग त्यावेळा काहीतरी त्यालासाठी म्हणून काहीतरी सूट सोडावी, मग ते सूट सोडायला त्याचा रस्ता जर रुंदी कमी करायची असेल तर मग ते पारवर आणि परत मंत्रालयापर्यंत आणि परत कागद आणायला पाहिजे. कारण आपल्या माणसांचं हे करत असताना एखाद्याचं नुकसानसुद्धा होता कामा नये, ही जी सुद्धा जबाबदारी ही निश्चितपणे आपण ज्यावेळा <clears throat> लोकप्रतिनिधी आणि आपण ज्यावेळा एका विश्वासानं जी आमच्यावर जबाबदारी दिल्या त्या विश्वासाला पात्र राहण्याची जबाबदारीसुद्धा निश्चितपणे आमची आहे. आणि त्यासाठी म्हणून अनेक गोष्टीला हा विलंब लागत असतोय. पण मी आपल्याला एकच सांगतो, मगाशी संजय पाटील यड्रावकरांनी या ठिकाणी उल्लेख केला, एकालाही घरापासून वंचित ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कुठंही राहणार नाही याची जबाबदारी. आणि जर कुठं जर असा वंचित राहिला तर त्याला माझं घर नावावर करून देईन, पण एकाही माणसाला वंचित ठेवणार नाही याची आपण मात्र निश्चितपणे आपण हे जे शाश्वती बाळगा. एवढंच मी आपल्याला ह्या प्रसंगी सांगतो. आज जवळपास 75 लोकांचा लेआउट झाला आहे. 75 लोकांचा लेआउट होऊन 22 लोकांनी कागदपत्र पूर्ण केले. म्हणजे आम्ही सुद्धा किती तळमळीनं आमचं घर आमच्या नावावर व्हावं, निदान आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला सांगायला तरी आपल्याकडं पाहिजे की तू बाबा पुढच्या पिढीनं आपल्याला विचारलं, बाबा आमच्यासाठी काय ठेवलं आहे, तुझ्यासाठी घर नावावर करून ठेवलंय, एवढं तर म्हणायला आपल्याकडं की आपण घर नाव नियमिती करून करून जी कागदपत्र आहेत, आणि कागदपत्र काय फारशी मोठी काय आपल्याकडे आहेत असे नाही. काय आहे, एक आधार कार्ड आहे, आधार कार्ड सगळ्याकडेच आहे आता, बिना आधार कार्डचा एक सुद्धा माणूस नाही. मतदान कार्ड तर आहे, आपण परवाच मतदान केले सगळ्यांनी, त्यामुळं काय रेशन कार्ड प्रत्येकाकडे आहे. ज्याच्याकडे ज्या कार्ड जी नाही आहेत ह्यातली कागदं त्यांनी सांगा, त्याला लगेच आपण तहसीलदारला एका दिवसात बसू, त्याला सगळी कागदपत्र तयार करून घेऊ आणि त्याला देऊ ना.